काही दिवसांपूर्वी अभिनेत्री पूनम पांडे हिचा सर्जिकल कँसरने मृत्यू झाला अशी बातमी समोर आली आणि माध्यमांपासून अक्षरशः सोशल मीडियापर्यंत कँसरच्या जनजागृतीविषयी चर्चा सुरू झाली. पण दुसऱ्याच दिवशी पूनम पांडे जिवंत असल्याचं तिनं स्वतः सांगितलं. सर्वायकल कँसरविषयी जनजागृती करण्यासाठी आपण ही बातमी पसरवल्याचं तिनं सांगितलं. आता तिचा मार्ग चुकीचा होता, बरोबर होता, या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून तिचा कँसरविषयी जनजागृती करण्याचा उद्देश आज आपण खरंच महत्त्वाचा आहे. नुकताच जागतिक कर्करोग दिन साजरा करण्यात आला. आता कर्करोगावरील उपचारासाठी सध्या भारतामध्ये केमोथेरपी, रेडिएशन, शस्त्रक्रिया अशा उपचार पद्धती निश्चित अनेक सुधारणा होत आहेत. पण तरी सुद्धा सेलिब्रिटी व्यक्ती, दिग्गज मंडळी या कर्करोगावरील उपचारासाठी परदेशात का जातात असा प्रश्न तुम्हालाही बऱ्याचदा पडला असेल. त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे अद्ययावत सुविधांची आपल्या देशात अजूनही वानवा आहे आणि सुविधा असल्या तरी त्या पुरेशा नाही आहेत. आणि यातलंच एक उदाहरण म्हणजे प्रोटॉन थेरपी. आता ही प्रोटॉन थेरपी नेमकी काय आहे, ती भारतामध्ये सध्या कुठे कुठे आहे आणि कर्करोगावरील ती कशी फायदेशीर आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तर आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर आपल्या देशाचा विचार करता कर्करोग रुग्णांसाठी प्रोटॉन थेरपी ही सुविधा सगळ्यात आधी Apollo proton cancer centre Chennai येथे 2019 मध्ये सुरू झाली. जगातील कर्करोगावर प्रोटॉन थेरपी करणारं हे 89वं केंद्र आहे. 200 टन वजनाचे हे proton therapy machine बेल्जियममधून आणण्यात आलं होतं. हे केंद्र उभारण्यासाठी जवळपास 4 वर्ष लागली आणि एकूण 1300 कोटी रुपये खर्च आला. आता जगातील सर्वात मोठी लोकसंख्या असलेल्या आपल्या देशामध्ये कर्करोग रुग्णांची एकूण संख्या विचारात घेता हे एक केंद्र पुरेसे पडेल का याचा विचार राजकीय नेत्यांनी अधिक करण्यापेक्षा टाटांनी केला. टाटा मेमोरियल Cancer हॉस्पिटल पनवेलमध्ये नुकताच proton beam therapy ही देशातील दुसरी सुविधा तयार करण्यात आली. या पद्धतीने कर्करोग रुग्णाला कर्करोगातून मुक्त करावायचे असल्यास खर्च जवळपास 1 कोटी रुपये येऊ शकतो. म्हणजे अर्थात या पद्धतीनं शारीरिक नुकसान कमी होतं, परंतु गोरगरीबच काय, चांगल्या नोकरदारांना सुद्धा देखील हा खर्च परवडणार नाहीये. ज्या पद्धतीनं टाटा हॉस्पिटलमध्ये वर्षाला 900 रुग्णांवर उपचार करण्याची क्षमता आहे, याच केंद्रामध्ये वर्षाला 450 गरीब रुग्णांना मोफत उपचार दिले जाणार असल्याचंही मागे बोलले गेलं. पण ही proton beam therapy नेमकी काय आहे? तर आता कॅन्सरच्या उपचारामध्ये वापरण्यात येणारी रेडिएशन उपचार पद्धती सगळ्यांना माहिती आहे. यात वाईट पेशींची होणारी अमर्याद वाढ थांबवण्यासाठी किंवा वाईट पेशी मुळापासून नष्ट करण्यासाठी ही उपचार पद्धती वापरली जाते. तर रेडिएशन उपचार पद्धतीमध्ये प्रोटॉन उपचाराचा एक भाग म्हणजे proton beam therapy. Chemo आणि रेडिएशनपेक्षा प्रोटॉन थेरपी कॅन्सरच्या ज्या वाईट पेशी आहेत त्यांना मारण्यासाठी प्रभावी उपचार पद्धती आहे. यामुळे ॲमिनो, कॅर्सिनोमो, सार्कानो, मॅलिग्नंट मेलेनोमा सारख्या अतिजहाल विषारी कर्करोगांच्या पेशी समूळ नष्ट होतात. पण रेडिएशनच्या उपचार पद्धतीचाच एक भाग असूनही ही उपचार पद्धती वेगळी कशी? तर रेडिएशन पद्धतीमध्ये क्ष-किरणांमुळे चांगल्या पेशींचं देखील नुकसान होतं आणि त्याचा परिणामही जाणवतो. पण प्रोटॉन थेरपीमुळे चांगल्या पेशींना नुकसान होत नाही. ज्या पेशीमध्ये गाठ आहे, म्हणजे ज्या कर्करोगाच्या पेशीमध्ये गाठ आहे तिथेच ही proton beam therapy काम करते. सायक्लोट्रॉन नावाचा यंत्राचा वापर करून ही प्रोटॉन थेरपी देण्यात येते, ज्या माध्यमातून ऊर्जा निर्माण होते आणि कर्करोगाच्या पेशीमध्ये ते थेट सोडलं जातं. पण ही उपचार पद्धती जास्तच खर्चिक असल्यानं प्रत्येकालाच परवडेल अशी नाही. पण याची केंद्र वाढवल्यास नक्कीच भारतीयांना त्याचा फायदा होईल आणि भारतीयांना परदेशात जाऊन उपचार करण्याची गरज देखील पडणार नाही. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.